भजी म्हणजे साधं सरळ तळलेला पदार्थ, पण देवाच्या नैवेद्यासाठी तो नेहमी खास मानला जातो. सणासुदीच्या दिवसात, उपवासाच्या वेळी किंवा पितृपक्षातल्या खास दिवशी हे भजे नैवेद्याच्या ताटात नक्की ठेवली जातात. तर आज आपण बनवतोय पितृपक्ष रेसिपीमध्ये मस्त अशी खमंग खुसखुशीत अजिबात तेलकट न झालेली पालकची भजीची रेसिपी. अतिशय साधी सरळ सोपी रेसिपी आहे आणि ही भजी बनवत असताना यामध्ये आपल्याला सोडा जराही वापरायचा नाही, तरीही भजी पहा काय मस्त अशी खुसखुशीत तयार झालेली आहे आणि जरासुद्धा तेलकट झालेली नाही. बऱ्याचदा जेव्हा आपण खाण्याचा सोडा वापरतो ना तेव्हा जी ही भजी आहे ना खूप जास्त तेलकट होतात, परंतु सोडा न वापरता ही जी भजी आहे ना मस्त अशी टम्म फुगलेली आहे, अजिबात कुठेही तेलकट झालेली नाही, मस्त खुसखुशीत तयार होतात. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पालकची भजी बनवण्यासाठी ना शक्यतो मस्त अशी हिरवीगार मस्त कोवळी पाने आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तर साधारणतः एक गड्डी जी आहे ना ती मी छान स्वच्छ करून घेतलेली आहे. आता ही जी पालक आहे ना आपल्याला फक्त याचा पानाकडचा भाग घ्यायचा आहे, देठाकडील जो भाग आहे ना एक्स्ट्राचा तो आपल्याला काढून टाकायचा आहे. फक्त पानं पानच आपल्याला ही भजींसाठी वापरायची आहे. तर हे पहा मस्त अशी कोवळी कोवळी पानं या ठिकाणी मी घेतलेली आहे. आता ही जी पानं आहे ना ती आपल्याला थोडीशी ओबडधोबड कट करून घ्यायची आहे, अजिबात जास्त बारीक ही पानं आपल्याला कट करायची नाही. आणि पाठीमागे जर जास्त देठाकडचा भाग राहिला असेल ना तर तो आपल्याला छान काढून घ्यायचा आहे, कारण देठाकडच्या भागामुळे आपली जी भजी आहे ना कुरकुरीत खुसखुशीत न होता जास्त नरम पडतात. तर त्यासाठी आपल्याला जो एक्स्ट्राचा भाग असेल ना देठाकडचा तो काढून टाकायचा आहे. आणि सांगितल्याप्रमाणे आपल्याला ही जी पालक आहे ना थोडीशी ओबडधोबड कट करून घ्यायची आहे. तर ही जी पालक आहे ना कापण्यापूर्वीच आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण कापल्यानंतर पालकचं जास्त पाणी तयार होतं, त्यामुळे आपल्याला अगोदरच पानं जे आहे ना स्वच्छ करून घ्यायची आहे. आता ही पानं जी आहे ना माझी कट करून झालेली आहे. पीठ तयार करून घेऊया. तर इथे मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्या वाटीने मोजून एक वाटीभर मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. वजनाने म्हणाल तर दीडशे ग्राम एवढं हे बेसन पीठ आहे. तर घरचंच बेसन पीठ घेतलेलं आहे, रेडीमेडही घेतलं तर रेडीमेड पिठाची जी भजी आहे ना अजूनच छान येतात. त्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी थोडीशी हिरवी मिरची, लसूण, अद्रकचं जे वाटण आहे ना तयार करून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला साधारणतः दीड चमचा ह्यामध्ये घालायचं आहे. दोन चमचे आपल्याला इथे तांदळाचं पीठ घालायचं आहे. जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर किंवा एक चमचाभर मैदा घालू शकता, त्यामुळे भजी छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात.
आता यामध्ये हळद पावडर आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे. याचं जे प्रमाण आहे ना अगदी आपल्याला कमी ठेवायचं आहे किंवा नाही जरी टाकलं ना तरीही भजी छानच होतात. बऱ्याचदा तुम्ही गाड्यावर भजी खाल्ली असेल ना त्यामध्ये लाल मिरची पावडरही वापरत नाही आणि हळद पावडरसुद्धा वापरत नाही. पण आपण घरगुती पद्धतीने बनवत असल्यामुळे अगदी थोडं थोडं यामध्ये मी घातलेलं आहे. पाव चमचा हिंग आणि एक चमचाभर ओवा हातावरती छान चोळून घातलेला आहे. एक चमचाभर आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे किंवा तुमच्या अंदाजानुसार चवीप्रमाणे यात आपल्याला मीठ घालायचं आहे. थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर आणि आपली जी भजी आहे ना क्रिस्पी खुसखुशीत कुरकुरीत व्हावी ना याकरता आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तेल इथे मी गरम करून घातलेलं आहे. तेलाचं मोहन घातल्यामुळे आपल्याला यामध्ये सोडा टाकण्याची आवश्यकता लागत नाही, फक्त तेल आपल्याला गरम करून घालायचं आहे. तर आता हे सगळे जिन्नस छान मिसळून घेऊया आणि अगदी आपल्याला जास्त सरसरीत किंवा पातळ हे मिश्रण तयार करायचं नाही, तर अगदी घट्ट हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. कारण जेव्हा आपण यामध्ये पालक मिसळू ना तेव्हा हे जे पीठ आहे ना आपोआप पातळ व्हायला लागतं. त्यामुळे हे जे पीठ आहे ना आपल्याला अगदी घट्टच भिजवायचं आहे. तर ज्या वाटीने मी बेसन पीठ घेतलं ना त्याच वाटीने एक पाव वाटी पाणी मला हे बेसन पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे. तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. आता हे जे पीठ आहे ना तुम्हाला दिसत असेल एवढं घट्ट तुम्हाला सुद्धा ठेवायचं आहे, यापेक्षा पातळ अजिबात करायचं नाही. त्यानंतर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभ्या आकारात कट करून घेतलेले आहे, ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. किंवा तुम्हाला जर यामध्ये कांदा घालायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही बटाटा घालू शकता किंवा नुसतेच जर तुम्हाला पालकची भजी बनवायची असेल ना तुम्ही तसेही बनवू शकता. किंवा ह्या पालकच्या भजीमध्ये तुम्ही कांदा आणि बटाटा दोन्हीही मिक्स करून त्यानंतर पालक मिक्स करून ही भजी बनवू शकता, अप्रतिम लागतात. तर त्याचीसुद्धा रेसिपी ऑलरेडी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, बघितली नसेल तर नक्की बघा. तर आता ही जी पालक आहे ना आपल्याला अगदी हलक्या हाताने मिसळायची आहे, कारण पालकचं लगेचच पाणी होतं. जास्त आपल्याला हाताने जोर देऊन हे जे मिश्रण आहे ना छान व्यवस्थित मिक्स करायचं नाही, तर अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिसळायचं आहे. तर या ठिकाणी हे जे बेसन पिठाचं प्रमाण आहे ना अगदी परफेक्ट आहे, नाही तर बऱ्याचदा पालक जास्त होतं किंवा कधीतरी पीठ जास्त होतं, त्यामुळे ती जी भजी आहे ना खायला एवढी छान लागत नाही. तर त्यासाठी इथे जे प्रमाण घेतलेलं आहे ना एक वाटी इथे मी इथे बेसन पीठ घेतलेलं होतं, त्यासाठी आपल्याला बरोबर दोन वाटी पालक इथे लागलेली आहे त्याच वाटीने मोजून. तर आता हे पहा इथे तुम्हाला दिसत असेल हे जे मिश्रण आहे काहीसं अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. पीठही परफेक्ट आहे आणि पालकच्या पानांना कोटिंगसुद्धा पिठाचं व्यवस्थित बसलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल असंच पीठ तुम्हाला सुद्धा भिजवून घ्यायचं आहे. आता लगेचच भजी बनवायला घेऊया. आणि पालक जे आहे ना जेव्हा आपण पालक बेसन पिठामध्ये मिक्स करतो ना त्यावेळेला हे जे मिश्रण आहे ना जास्त वेळ आपल्याला तसंच ठेवायचं नाही, नाहीतर लगेचच पालक पाणी सोडायला लागते, कारण आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. हे मिश्रण तयार झालं की लगेचच भजी बनवायला घ्यायचं. अजिबात जास्त वेळ आपल्याला हे जे मिश्रण आहे ना तसंच ठेवायचं नाही, नाहीतर पालक जे आहे ना नरम पडते आणि आपली भजीसुद्धा नरम होतात. तर ही गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तेल इथे मी छान मीडियम गरम करून घेतलेलं आहे.
आता ही जी भजी आहे ना तळत असताना काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आपली जी भजी आहे ना तेलकट का होतात, जेव्हा आपण गॅस अगदीच कमी ठेवतो ना त्यावेळेला तेलाचं टेम्परेचर कमी होऊन आणि जी भजी आहे ना तेल जास्त ओढतात आणि मोठ्या गॅसवरती सुद्धा आपल्याला ही भजी तळायची नाही, नाहीतर वरतून ती रंग लगेचच चेंज होतो, जास्त डार्क होतात आणि आतून कच्ची राहतात. तर गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, तेलसुद्धा फार कडकडीत ठेवायचं नाही, तर मध्यम गरम तेलामध्ये आपल्याला ही भजी तळायची आहे, तेव्हाच जी भजी आहे ना परफेक्ट अशी तयार होतात. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल रंग अगदी सुरेख आलेला आहे, परफेक्ट ही भजी तळली गेलेली आहे. अतिशय मस्त ही भजी तयार होतात. यात आपण सोडाही वापरलेला नाही, त्यामुळे ही भजी जराही कुठे तेलकट झालेली नाही, तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल. राहिलेली दुसरी बॅचसुद्धा भज्यांची इथे मी तळून घेतलेली आहे, त्यातच काही हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहे. ही भजी फक्त नैवेद्याच्या ताटापुरतंच नाही, तर जेव्हाही तुमचं मन होईल ना तेव्हा तुम्ही ही बनवून खाऊ शकता, अप्रतिम लागतात. भजींना रंगसुद्धा अगदी परफेक्ट आलेला आहे, जराही कुठे भजींनी तेल उडलेलं नाही. मस्त ही भजी तयार झालेली आहे, तर नक्की ट्राय करून पहा. आता पितृपक्षालाही सुरुवात झालेली आहे आणि पितृपक्षाच्या ताटामध्ये भजीही लागतातच, किंवा कुठला सण असो किंवा कुठला कार्यक्रम असो किंवा देवाच्या नैवेद्याच्या ताटामध्ये सुद्धा आपल्याला भजीही ठेवावीच लागतात. तर वेगवेगळ्या प्रकारची भजी जर आपण बनवतच असतो, कांदा भजी बनवलेली असेल, मूग भजी बनवलेली असेल, परंतु ही जी पालकची भजी आहे ना मी सांगितलेल्या पद्धतीने जरूर ट्राय करून पहा. सगळेजण नक्की खुश होतील, कारण भजी हा असा प्रकार आहे की कितीही खाल्लं ना तरीही आपलं मन भरत नाही. एकदा पोट भरेल पण मन अजिबात भरत नाही. तर भजी तोडून दाखवते, आतमध्येपर्यंत किती खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. तर मग ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर घरी जरूर ट्राय करून पहा. रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर तसे नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा आणि रेसिपीला एक छान छोटीशी कमेंटसुद्धा द्या, जेणेकरून मला अजून दुसऱ्या नवनवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत.